आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या नवी दिल्ली इथं विविध विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी करणार आहे. यामध्ये अशोक विहार इथं झोपडपट्टीतल्या रहिवाशांसाठी बांधलेल्या सुमारे 1700 सदनिकांचं उद्घाटन करण्यात येणार असून पात्र लाभार्थ्यांना चाव्या सुपूर्द करण्यात येणार आहे. यासोबतच 2 नगर पुनर्विकास योजना, द्वारका इथं केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाच्या एकीकृत कार्यालय परिसराचं उद्घाटन, दिल्ली विद्यापीठात 3 नवीन योजनांचा शुभारंभ देखील पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. 40 वर्षांपूर्वी भोपाळ गॅस दुर्घटनेनंतर बंद असलेल्या युनियन कार्बाईड कारखान्यातून सुमारे 377 टन घातक कचरा विल्हेवाटासाठी हलवण्याला कालपासून सुरुवात झाली. हा विषारी कचरा 12 सीलबंद कंटेनर ट्रकमधून इंदूरजवळच्या पीथमपूर औद्योगिक परिसरात हलवला जातो आहे. धोकादायक कचरा वाहतूक करणाऱ्या वाहनांसाठी विशेष रस्ता मोकळा करण्यात आला असल्याचं भोपाळ गॅस दुर्घटनेतल्या मदत आणि पुनर्वसन विभागाचे संचालक स्वतंत्र कुमार सिंग यांनी सांगितलं. 2024 या वर्षात देशात वाहन विक्रीत 9% वाढ झाली असून ती 2 कोटी 60 लाखांपर्यंत पोहोचली आहे. कोविड काळापूर्वी 2018मधला 2 कोटी 45 लाखांचा उच्चांक या वर्षात वाहन विक्रीनं ओलांडला. वैयक्तिक उपभोगासाठी खर्च करण्याची ऐपत वाढल्याचं हे निर्देशक आहे. पायाभूत सुविधा क्षेत्रावर अधिक लक्ष देण्याचं सरकारचं धोरण वाहन उद्योगाला प्रोत्साहन देणारं ठरेल, असं मत उद्योगविषयक तज्ज्ञांनी व्यक्त केलंय. नवीन वर्षाच्या उत्सवादरम्यान रस्ते सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी नागपूर वाहतूक पोलिसांनी 30 आणि 31 डिसेंबर रोजी 1.07 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीची चालान वसूल केले. मोटर वाहन कायद्याअंतर्गत 60 प्रमुख मार्गांवर नाकाबंदी करून मोटर वाहन कायद्यांचं उल्लंघन करणारे, मद्यपान करून वाहन चालवणारे 161 प्रकरणांचा यात समावेश आहे. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयाद्वारे 21वी महाराष्ट्र राज्य बालनाट्य स्पर्धा 2024-25चं आयोजन आजपासून ते 4 जानेवारीपर्यंत करण्यात आलं आहे. नागपुरातील सायंटिफिक सभागृहात आज महाराष्ट्र राज्य बालनाट्य स्पर्धा 2024-25चं नागपूर केंद्र प्राथमिक फेरीचं उद्घाटन करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्र राज्य गीतानं झाली. या समारंभाला अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद नागपूर शाखेचे अध्यक्ष अजय पाटील, महानगर शाखेच्या पूजा पिंपळकर, सिने अभिनेते सचिन गिरी उपस्थित होते. या कार्यक्रमाला सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी व्हिडिओ संदेशाद्वारे शुभेच्छा दिल्या. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.